नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. भीम आर्मीचे चंद्रशेखर आझाद सध्या नजरकैदेमध्ये आहेत. मालाडमधल्या मनाली हॉटेलमध्ये त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आलंय. मनाली हॉटेलमध्ये त्यांचे कार्यकर्ते सुद्धा त्यांच्यासोबत नजरकैदेत आहेत आणि हॉटेल बाहेर सध्या पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त आहे. जांभोरी मैदानावरती सभेसाठी पोलिसांनी परवानगी नाकारली आहे आणि जांभोरी मैदानात सभा घेण्यावरती भीम आर्मी मात्र ठाम आहे. भीम आर्मीचे प्रमुख चंद्रशेखर आझाद यांचा महाराष्ट्र दौरा सध्या वादळी ठरतोय आणि आझाद यांची मुंबईतली रात्र देखील पोलिसांच्या नजरकैदेतच गेली आहे. मालाड इथल्या मनाली हॉटेलमध्ये चंद्रशेखर आझाद यांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलंय आणि या हॉटेलला सुद्धा पोलिसांचा संपूर्णपणे घेराव आहे. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. आमचे प्रतिनिधी राजेश शिंदे आहेत आपल्या सोबत. राजेश, परवानगी तर नाकारली आहे, मात्र आझाद म्हणतायत सभा घेणारच, काय नक्की?
अगदी श्वेता, याबाबतची एक ताजी अपडेट अशी आहे की चंद्रशेखर आझाद आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आल्यानंतर आज सकाळपासून घडामोडींना, हालचालींना वेग वाढलेला आहे. काही काळातच सकाळी भीम आर्मीची एक विशेष अशी बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीत चंद्रशेखर आझाद त्यांची पुढची रणनीती ठरवणार आहेत. या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय आणि या बैठकीनंतर भीम आर्मी मुंबईमध्ये एक महारॅली काढणार असल्याची माहिती देखील मिळते. त्यामुळं एकतर सभेलाही परवानगी नाहीये, सभेला परवानगी नाकारलेली आहे, त्यामुळे या सभेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आणि त्यात आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर भीम आर्मीचे प्रमुख चंद्रशेखर आझाद यांनी महारॅली काढण्याचा निर्णय जर ठाम घेतला तर ही महारॅलीला देखील परवानगी नसताना ही रॅली कशी होते? त्यानंतर जांभोरी मैदान येथे सभेसाठी ठाम असलेले चंद्रशेखर आझाद यांची सभा कशी होते? अशा अनेक प्रश्न जे आहेत हे आता आज दिवसभरामध्ये या घडामोडींना वेग येणार आहे. एकूणच काय तर चंद्रशेखर आझाद यांचा महाराष्ट्रातला हा दौरा वादळी दौरा ठरतोय. श्वेता,
अगदी बरोबर आहे. मात्र सभा घेतल्यानंतर ते त्यांची भूमिका ठरवतीलच. मात्र सध्या ज्या हॉटेलमध्ये त्यांना नजरकैदेमध्ये ठेवण्यात आलेलं आहे तिथे नेमका कसा बंदोबस्त ठेवण्यात आलाय, किती कार्यकर्ते सुद्धा त्यांचे नजरकैदेत आहेत?
अगदी श्वेता, काल सकाळपासूनच खरं तर म्हणावं लागेल की चंद्रशेखर आझाद जेव्हा मुंबईत दाखल झाले तेव्हापासूनच ते नजरकैदेत आहेत पोलिसांच्या. त्यानंतर जेव्हा सकाळी आल्यानंतर संध्याकाळी त्यांना चैत्यभूमी येथे जाण्यासाठी त्यांचं नियोजन होतं, मात्र तिथे देखील पोलिसांनी नजरकैदेत ठेवून त्यांना मध्येच चैत्यभूमीवरती न जाता त्यांना तिथूनच त्यांना अडवून दुसऱ्या मार्गाने गुप्तस्थळी घेऊन जाण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना त्यांची रात्र देखील पोलिसांच्या नजरकैदेमध्येच गेली. मालाड येथल्या मनाली हॉटेलमध्ये त्यांची पूर्ण रात्र तिथे नजरकैदेत गेलेली आहे. अक्षरशः या हॉटेलला पोलिसांनी घेरा घातला होता. शेकडो पोलीस इथे बंदोबस्तासाठी तैनात होते.
कानाकोपऱ्यात पोलिसांच्या गाड्या कार्यकर्त्यांसाठी तैनात होत्या. त्यासोबतच भीम आर्मीचे जे काही मुंबईतले प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना देखील काल सकाळपासूनच ताब्यात घेण्यात आलं होतं. काल रात्री देखील काही कार्यकर्त्यांची धरपकड केली होती. त्यांना जवळच्या समता जे पोलीस स्टेशन आहे तिथे देखील त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. आणि सकाळी आता काय होतंय पुढे, चंद्रशेखर आझाद काय भूमिका घेतात, ही जी बैठक होणार आहे ही बैठक फार महत्त्वाची ठरणार आहे. श्वेता.
बिलकुल, धन्यवाद राजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.